शिवराजनं खरं असल्या आज त्याच्यावर जो अन्याय झाला आहे त्या पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे तो जो शिट्टी वाजवणारा पंच होता त्याला दिसत होतं डोळ्याला की पाठ टेकलेली नाही खरं तर काल जे प्रकार घडला तो खरोखर चुकीचा होता म्हणून मी काल सर्व मीडियाच्या माध्यमातून सांगितलं की शिवराजने जो प्रकार केला तो चुकीचा केला पण खरोखर चुकीचा एवढाच मी म्हणतो की त्या पंचाला शिक्षा मिळत असताना थोड्या प्रमाणात मिळाली शिवराजनं खरं असल्या आज त्याच्यावर जो अन्याय झाला आहे त्या पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे कारण हाच प्रकार दोन हजार नऊ साली मायाबरोबर बाबतीत घडलेला होता शिवराज आज तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होणार होता मीही त्यावेळेस तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी पहिल्यांदा होणार होतो आणि पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळं आणि सहा मिनटाची कुस्ती जवळ दीड तास चालवल्यामुळं माझ मी जो अन्याय सहन केला तोच आज अन्याय शिवराज सहन करतोय कुस्ती झालेली होती का नव्हती हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं आहे कारण काल कुस्ती ज्यावेळेस पेपरीनं दिली कुस्ती शिट्टी वाजवली त्यावेळेस भूज आपण बाकीच्या सगळ्या कुस्तीला हात खाली घालून बघतो कुस्ती पा पैलवानाची पाट टेकली की नाही टेकली आणि हिथं नुसतं खाली वाकून बघतो तरी त्याने सिट्टी वाजवली खरं तर ह्या सर्व प्रक्रियेमध्ये पृथ्वीराज मोहोळजी कुठंच चुकी नाही मला असं वाटतं कारण ज्यावेळेस पंच शिटी वाजवतो हो त्यावेळी कुस्ती सोडून आपला विजय साजरा करणं हे त्या पृथ्वीराजचं काम होतं आणि जो पैलवान असतो त्याचं काम असतं की आपण कुस्ती सोडून आपल्या आपल्या साईडला जाऊन उभं राहणं पण आज जो प्रकार घडला शिवराजच्या बाबतीत तो खरोखर त्या पंचाला शिक्षा मिळाली ती कमी आहे कारण कुस्तीगीर परिषद असेल किंवा कुस्तीगीर संघ असेल पृथ्वीराज मोहळा असेल ह्यांच्या बाबतीत माझी कुठलीही तक्रार नाही किंवा साईड पंचांवरही कुठला आक्षेप नाही तो जो शिट्टी वाजवणारा पंच होता त्याला दिसत होता डोळ्याला की पार पाठ टेकलेली नाही परत संपूर्ण महाराष्ट्रातले जे प्रेक्षक टी व्हीवर बघत होते त्या न समजणाऱ्या कुस्ती ज्या व्यक्तीला समजत नाही त्यालाही कळालं की कुस्ती झालेली नाही पण तरीसुद्धा पंचानी निर्णय दिला पर आज कुस्ती ह्या कुस्ती महाराष्ट्र केसरीमध्ये पृथ्वीराज मोळ हा महाराष्ट्र केसरी झाला आहे हे सत्याने आणि सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे कारण परत कुस्ती होईल परत स्पर्धा होतील आणि परत महाराष्ट्र केसरी निवड होईल असं होणार नाही कारण पृथ्वीराज मोळ हा महाराष्ट्र केसरी झालेला आहे कारण ह्या वया एवढ्या कमी वयामध्ये त्यांना आज महाराष्ट्र केसरीच्या फायनलपर्यंत जाणंसुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आणि आज तो महाराष्ट्र केसरी झाला आहे त्यामुळे तो महाराष्ट्र केसरी झाला आहे त्याचं कालही मी अभिनंदन केले आणि आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा त्याचं अभिनंदन केलंय पण शिवराजच्या बाबतीत जो प्रकार घडला तो शंभर टक्के चुकीचा आहे आणि ही शंभर टक्के चुकी कुस्तीगीर संघाची नाही कुस्तीगीर किंवा शिव कुठल्या एका व्यक्तीची नाही तो जो शिट्टी वाजवणारा पंच होता ते एकट्या पंचा पंचाची चुकी आणि ह्या पंचाला खरखर शिवराज राक्षेनं स्वतः गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे कारण त्या प्रकारातनं त्या अनुभवातनं मी गेलेलो आहे दोन हजार नऊ साली आणि जी मानसिकता काय होती एका पैलवानाची कारण शिवराज राक्षी असेल किंवा मी असेल दोन हजार नऊ साली मी पंधरा वीस वर्ष कष्ट करून म्हणजे पहाटे तीन वाजता आमचा दिवस चालू होतो आणि जर कंटिन्यू आम्ही कष्ट करून त्या पदापर्यंत पोहोचत असेल आणि फक्त अवघ्या पाच दहा सेकंदामुळे तुमच्या ते पण चुकीच्या निर्णयामुळे जर त्या गोष्टीला समोर जायला लागत असेल ही शिक्षा बोलतो मी सांगतो ही बरोबर योग्य आहे असं मला वाटते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका